नागपूर सदार पटण्याचा विश्वस्त म्हणून माझ्या ऑफिसमध्ये जो रडाला तो सर्व घेतला त्यानंतर मला आमदार जनपू सेवा करण्याची संधी मिळाली मला भाजपचा अध्यक्ष मिळाली मला भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्ह्याचा अध्यक्ष उत्तर मिळाला

माझ्या परिवाराच्या प्रेमापेक्षा कार्यकर्त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या परिवाराचा फक्त फक्त नाच्यापेक्षा कार्यकर्त्यांच्या मुळे मी इतका इथपर्यंत आलो त्यामुळे कार्यकर्ता माझा मजवा त्यांच्या सोबत विषयामध्ये काम करत लागेल माझ्या कार्यकर्त्यांच्या जीवनासाठी माणसांचे काम करण्याची आहे